New Express News 24, ताजी बातमी, ताजी चर्चा, सर्व घडामोडींचा अचूक वेध घेणारं न्यूज चॅनल.
इचलकरंजीतील रस्त्यांसाठी आमदार प्रकाश आवाडे यांच्या प्रयत्नाने मंजूर 52 कोटी आणि 1.50 कोटीच्या कामांसाठी NOC ना हरकत दाखला दिला जात नसल्याबाबत ताराराणी पक्षाच्या वतीने महानगरपालिका प्रशासनास जाब विचारत उपायुक्त प्रसाद काटकर यांच्या दालनात ठिय्या मारला. यावेळी शाखा अभियंता महेंद्र क्षीरसागर व राधिका हवळ यांच्यावर प्रश्नांचा भाडीमार करत धारेवर धरण्यात आले. अखेर उपायुक्त काटकर यांनी कामाबाबतची NOC 2 दिवसात देण्याची ग्वाही दिली. तर शुक्रवारपर्यंत NOC न मिळाल्यास महानगरपालिकेत आमरण उपोषण करण्याचा इशारा देण्यात आला. इचलकरंजी शहरातील जवळपास सर्वच भागातील रस्त्यांच्या कामासाठी आमदार प्रकाश आवाडे व माजी जिल्हा परिषद सदस्य डॉक्टर राहुल आवाडे यांच्या प्रयत्नातून राज्य शासनाने नगरोत्थान महाअभियंता अंतर्गत 51.95 कोटी रुपयांचा निधी, त्याचबरोबर विशेष रस्ता अनुदान अंतर्गत गणेशोत्सवापूर्वी रस्त्याच्या कामांसाठी 1.5 कोटी मंजूर केले आहेत. मात्र या कामांसाठी आवश्यक असलेला NOC महानगरपालिका प्रशासनाकडून दिली जात नसल्याने कामे सुरू होण्यास विलंब होत आहे. याबद्दल ताराराणी पक्षाच्या वतीने उपायुक्त प्रसाद काटकर यांची भेट घेऊन विचारणा करण्यात आली. यावेळी सर्वांनी त्यांच्या दालनातच ठिय्या मांडला. तात्काळ NOC देण्याची मागणी केली. यावेळी विविध प्रश्नांवरून तसेच कामाबद्दल विचारणा करता उडवाउडवीची उत्तरे दिली जात असल्याचा बांधकाम विभागाचे शाखा अभियंता महेंद्र क्षीरसागर आणि राधिका हवळ यांच्यावर प्रश्नांचा भाडीमार करण्यात आला. त्यावेळी यांच्याकडून समाधानकारक उत्तरे न आल्याने संताप व्यक्त केला. प्रशासनातील अधिकाऱ्यांकडून ठराविक मक्तेदारांना कामे दिली जात असून त्यांना पाठीशी घातले जात असल्याचा आरोप करण्यात आला. सुमारे तासभर हे ठिय्या आंदोलन सुरू होते. अखेर उपायुक्त काटकर यांनी गणेशोत्सवापूर्वी महानगरपालिकेच्या अ, ब, क आणि ड या चार विभागातील पॅचवर्क कामांसाठी एकाऐवजी चार मक्तेदारांनी कामे देण्यात येतील असे सांगितले. तसेच 52 कोटी आणि 1.5 कोटीच्या कामांसाठी NOC 2 दिवसात देण्याची ग्वाही दिल्यानंतर आंदोलन मागे घेण्यात आले. त्याचबरोबर 81 कामांपैकी उर्वरित 30 कामाची वर्क ऑर्डर दुपारी देण्यात आली. आंदोलनात अहमद मुजावर, राजू बोंद्रे, तानाजी हराळे, दीपक सुर्वे, संजय केंगरे आदींसह ताराराणी पक्षाचे पदाधिकारी व कार्यकर्ते सहभागी झाले होते.